नमस्कार. आतापर्यंत मी छोटे छोटे लेख, कविता किंवा वेगळ्या विषयावरचे असे काही मोठे लेख या सर्वांचं अभिवाचन मी आपल्यासमोर सादर केलं. पण कथा या साहित्य प्रकाराचं अभिवाचन मी अजूनपर्यंत केलंच नाही. त्याला काही असं विशेष कारण नाही, पण नाही केलं. पण नुकतंच माझी मैत्रीण स्वाती दाढे हिने एक नवी कोरी तिची कथा मला अभिवाचनासाठी पाठवून दिली, तर ती मी आता सादर करते. शेवटपर्यंत नक्की ऐका. मला ही कथा आवडलीच, तुम्हालाही आवडेल. कथेचं नाव हरवले ते गवसले. लेखिका स्वाती दाढे, वाचक स्वर सुवर्णा बोडस. सरोज दचकून जागी झाली. हरवली, हरवली माझी पोरगी हरवली. नीरजा, नीरजा कुठे आहेस तू? हरवली सगळं. नीरजा कुठे आहेस, कुठे आहेस नीरजा? असं पुटपुटत ताडकन उठून बसली. आपण घरात बिछाण्यात आहोत आणि पाहिलं ते स्वप्न होतं हे समजायला अजून थोडासा वेळ लागला तिला. आणि मग समजूनही कितीतरी वेळ तिचं हृदय धडधडत होतं. ते पहाटेचं स्वप्न खरं तर होणार नाही ना, या धास्तीनं झोपही लागेना. सकाळ होण्याची वाट पाहत ती तशीच पडून राहिली. नीरजाला फोन करून तिचा आवाज ऐकेपर्यंत स्वस्थता लाभणार नव्हतीच आणि सुहासला आणि आईना सांगायची सोय नव्हती. सकाळची रोजची कामांची गडबड सुरू झाली. त्यातही सरोज ते स्वप्न आठवून बेचैनच होत होती. तिची अस्वस्थता सुहासच्या आणि आईच्या लक्षात आली नाही हे बरंच झालं. सुहास ऑफिसला गेला तशी ती निवांत बसली. पण पुन्हा ते स्वप्न दिसायला लागलं. ती आणि नीरजा बाजारात खरेदीला गेल्या होत्या. बाजारात खूप गर्दी, दोघी मजेत शॉपिंग करत होत्या. तेवढ्यात गडबड गोंधळ, ढकलाढकली सुरू झाली. दोघींचे धरलेले हात सुटले, दोघी वेगळ्या झाल्या. सरोज नीरजाला हाका मारत शोधतीये, धावतीये, पण कुठेच दिसेना. सरोज रडवेली झाली. माझी मुलगी हरवली, कुठे नीरू, नीरजा असं ओरडतीये आणि दचकून जागी झाली सरोज. नीरजाला फोन लावतेच असं म्हणत सरोज मोबाईल शोधायला लागली. नीरजा दूर चेन्नईत एका संस्थेत वाईल्ड लाईफ संदर्भात कसलासा कोर्स करायला गेली होती. पहिल्यांदाच घरापासून दूर.
सरोजनं फोन लावला, पण आपण संपर्क क्षेत्राबाहेर आहात असा मेसेज आला. सरोजनं पुन्हा फोन लावला, पुन्हा तोच मेसेज. काय करावं आता? आत्ता तर दहा वाजलेत, म्हणजे लॅबमध्ये असेल का ती? आणि तिथं रेंज नसेल बहुतेक. तिनं पुन्हा फोन लावला, पुन्हा संपर्क क्षेत्राबाहेर. सरोज बेचैन झाली. नीरजाशी बोलल्याशिवाय तिला काही सुचणारच नाही आता. तिला विचित्र भीती वाटू लागली. कशी असेल नीरू? तिला काही झालं तर नसेल? परक्या ठिकाणी एवढ्या लांब एकटी तरुण पोरगी, कोणी काही केलं तर नसेल? कोणी फसवलं तर नसेल? देवा, लक्ष ठेव रे बाबा. काय करावं? सुहासला सांगावं का? नको, तो कामात असेल. आईंनाही नको, त्यांचा विरोधच होता तिला तिकडं पाठवायला. जाऊ देत, फोन लागेपर्यंत जीव जाईल माझा. सरोजनं पुन्हा फोन लावला. खूप वेळ टुक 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 ऐकत बसली ती. तोच रिंग वाजली, वाजली वाजली वाजतीये. जीव कानात गोळा झाला सरोजचा. एकदाचा फोन उचलला. हॅलो आई. हॅलो नीरू, कशी आहेस अगं तू? फोन का लागत नव्हता आणि कुठे आहेस? अगं आई, ठीक आहे मी. अगं लॅबमध्ये होते, इथं रेंज नसते गं बरेचदा. अगं काय झालं? अगं काही नाही गं, सहजच. बर, मी तुला नंतर करते फोन, बाय. फोन बंद झाला आणि सरोजचा जीव जरा निवांतला. पोरीचा आवाज ऐकला, ती ठीक आहे, हुश, मन स्वस्थ झालं. तशी ती पुढच्या कामाला लागली. पण ते स्वप्न काही तिच्या डोक्यातून जाईना. हे स्वप्न म्हणजे आपल्याच मनाचे खेळ की काही संकेत, भविष्यसूचक? ती माणसांची गर्दी, चेंगराचेंगरी, नीरूचं दिसेनासं होणं, आपलं घाबरणं, धाव धाव धावणं तिच्या डोळ्यापुढून हटत नव्हतं. आणि भलभल त्या विचारांचं मोहोळ घोंगावणंही थांबत नव्हतं. याचा काय अर्थ असेल?
हल्ली नीरू फार एकल्ली झाली आहे. हट्टी तर आहेच, स्वतःला वाटेल तेच करायचं, कुणाचं ऐकायचं नाही, दुरुत्तर करायची, सतत मोबाईलमध्ये रमायचं, नाहीतर मित्रमैत्रिणींबरोबर बाहेर भटकायचं. हे प्रमाण वाढलं होतं तिचं. तरुण स्वप्नाळू वय, नवीन तंत्रज्ञानाचा परिणाम, पगडा, शिवाय दोन पिढ्यातला विचारातला फरक. चालायचंच असं म्हणत सरोज तिला समजून घेण्याचा प्रयत्न करते कायमच. सुहास तर पहिल्यापासून फक्त लाडच करतो. ती म्हणेल ते द्यायचं, ती म्हणेल त्याला ह्याचा पाठिंबा, विरोध नाही, चर्चा नाही, फक्त लाड. त्यामुळं नीरू कधी कधी टोकाचं वागते. एकदा ती सरोजला म्हणाली, मला इथे राहायला नाही आवडत, तू सारखी कटकट करतेस, बोर करतेस नुसती. तेव्हा सरोजला धक्काच बसला होता आणि वाईटही वाटलं. इतकं प्रेमानं काळजीनं वागतो आपण, वेळच्या वेळी खाणंपिणं सांभाळतो, घरातलं एक कामही सांगत नाही, सर्व सुखसोयी, तरी ही अशी कशी म्हणते? हिला काही प्रेम, आदर, भावना आहेत की नाही? सरोज विचार करून खिन्न व्हायची. त्यातच एक दिवस नीरूनं जाहीर केलं, ती चेन्नईतल्या संस्थेत एक कोर्स करायला जाणार आहे. त्याची फी इतकी, तिथल्या राहण्या जेवणाचा खर्च इतका, या तारखेला निघणार. सगळं फायनल झाल्यावरच सरोज सुहासला कळलं. आधी कानावर घालणं, परवानगी मागणं असलं काही नाही, एकदम निर्णय. नेहमीप्रमाणे सुहासचा पूर्ण पाठिंबा. मुलगी कशी स्वतंत्र विचार करते, निर्णय घेते याचाच अभिमान. पण बाकीच्या गोष्टींचं काय? तिथे एकटी राहणार, संस्था कुठली, ओळखीचं कोणी आहे का, मैत्रीण वगैरे, राहण्याची सोय, हॉस्टेल की पेईंग गेस्ट, बरोबर कोण, सगळ्या चौकशा करायला नको का? चालले लगेच. सरोजची चिडचिड झाली, पण नीरजानं आपलं खरं केलंच आणि पुढच्याच आठवड्यात सुहास तिला पोचवून सगळी व्यवस्था लावून आला सुद्धा. त्या दिवसापासून सरोजची झोप कमी झाली. एकतर लेकीची चिंता आणि दुसरं म्हणजे तिचं अलिप्त कोरडं वागणं. त्यात ते स्वप्न. सरोजचा जीव आणखीच धास्तावला. खरंच पोर तुटणार का आपल्यापासून? दूर जाणार का? खरंच हरवेल का ती या अफाट जनसागरात आपली माया? तिला आणेल का परत? कळेल का तिला आपली चिंता, प्रेम?
रक्ताचं नातं कमकुवत कसं असेल? तिला आमची आठवण येत असेलच की. माझं सुहासचं प्रेम तिला जाचक वाटतंय का? तिकडं तिला मुक्त स्वतंत्र वाटत असेल का? देवा, माझी पोर माझ्याजवळ परत येऊ दे. मनाने तरी ती जवळ असू दे. एक दिवस संध्याकाळी सरोज सामान आणायला बाजारात गेली होती. दुकानात असताना मोबाईल वाजला. बघितला तर नीरजाचा फोन. अनपेक्षितच. सहसा आपणहून ती फोन करत नाही, मग आज? सरोजनं घाईघाईनं फोन उचलला. हॅलो नीरू, नीरू, नीरू बेटा बोल. हॅलो आई. नीरूचा आवाज, पुढे शांतता. हां हां अगं बोल बोल. सरोजला फारच आनंद झाला. लेकीला आठवण आली आपली, हेच सांगायचं असेल तिला, पण नीरू गप्पच. अगं अगं बोल ना, काय झालं, कशी आहेस? सरोज काळजीत पडली. हो बरी आहे, ठीक आहे. नीरूचा तुटक उदास स्वर. नीरू नीरू अगं अगं काय झालंय, अगं बोल ना. तब्येत ठीक आहे ना? तू बाहेर आहेस का? ठेवते फोन. बर बर, घरी गेल्यावर करते मी फोन. हां. सरोज धास्तावली. काय झालं हिला, बरं नाही का? कोणी काही केलं तर नाही? कुणाशी भांडण? अरे देवा! भलते सलते विचार डोक्यात गर्दी करू लागले. अंतर पण इतकं आहे ना की पटकन जाताही येत नाही. घाईघाईनं खरेदी उरकून सरोज घरी परतली. अगदी आल्या आल्या पहिल्यांदा थंडगार पाणी प्यायली. खुर्चीत बसून जरा मनाला स्थिर केलं आणि मग तिनं लेकीला फोन लावला. अगं नीरू, काय झालं, बरं नाही का, ताप आलाय का? हां, कुणी काही बोललं का? पैसे हवेत का? सगळे छळणारे प्रश्न विचारून झाले तरी नीरू हो नाही तसं नाही यापेक्षा जास्त काही बोलेच ना. पण तिचा आवाज रडवेला, निराश होता. आता मात्र सरोजचा धीर खचला. काहीतरी अघटित घडलं तर नाही ना? तेवढ्यात नीरू म्हणाली, आई तू इकडे येतेस?
काय? तिकडे येऊ? अगं अगं झालंय काय? नीट सांगतेस का मला? असं उठून लगेच कसं येता येईल? काय झालं ते सांग ना गं बाळा, काळजी वाटते. अगं आई, तसं काही नाही, पण अगं अगं खूप पिंपल्स आलेत चेहऱ्यावर माझ्या. काय करू गं मी? कसं तरीच वाटतंय आरशात पाहिल्यावर. कुठे जावंसंच वाटत नाही, इन्स्टिट्यूटमध्येही नाही. तू तू सांगायचीस ना, हे लाव ते लाव, ते सांग ना परत. नीरू रडवेल्या आवाजात सांगत होती आणि ते ऐकताना सरोजला हसावं की रडावं तेच कळेना. मनावरचं ओझं हलकं झालं आणि हसूच आलं तिला. तिचं हसणं ऐकून नीरू चिडलीच. ए तू हसू नकोस हं, आधी सांग मला तुझे ते घरगुती उपाय. रडवेला आवाज आता जरबेचा झाला नेहमीसारखा. बरं बरं सांगते हं, ऐक. हसू आवरून सरोज म्हणाली. मग तिनं घरगुती उपायांची यादीच उभी केली. आयुर्वेदिक काढा घे, दोन तीन वेळेला स्वच्छ तोंड धू, दुधात लिंबू मध घालून चेहऱ्याला लाव, काकडी लाव, मांसाहार जास्त नको, मसालेदार पदार्थ, जंक फूड नको, रात्री केसांना तेल लाव, रात्री लवकर झोप, सकाळी उठून प्राणायाम, सूर्यनमस्कार घाल. नेहमी ती जे जे सांगत असायची ना त्यावेळी नीरू दुर्लक्ष करायची, पण आज मात्र कधी नव्हे ते नीरू मन लावून ऐकत होती. ठीक आहे, आलं ना लक्षात? आता काळजी घे हं, नीट राहा हं बाळा. चल तर मग ठेवू फोन आता, आणि लक्षात ठेवा सांगितलेलं. Okay bye. Phone ठेवल्यावर पुन्हा हसू आलं सरोजला. <laughs> मनाशीच पुटपुटली, सापडली ग बाई, <laughs> हरवलेली पोर सापडली.